अंतःकरणामध्ये निर्माण झालेला काम हा आपल्या जीवनामध्ये काय दोष निर्माण करेल याचा विचार पुढेही पंचवटीमध्ये जाताना सीता मातोश्रींनी रामचंद्र प्रभूंना सांगितलाय, तोही मी पुढे बोलतो. पण काम जीवनामध्ये निर्माण झाला की तो घात करतो. त्रिविधम नरकस्येदम द्वारम नाशनमात्मनः कामः क्रोधः तथा लोभः तस्मात् एतत्त्रयम त्यजेत, असं सोळाव्या अध्यायामध्ये भगवंतांनी गीतेत बोलून दाखवलंय. का बाबा? कारण काम, क्रोध आणि लोभ हे नरकाची द्वारं म्हणून सांगितली आहेत. त्रिविधम नरकस्येदम द्वारम, ही तीन नरकाची दारं आहेत. कामानं काय नाश होतो रामायण त्याच्याकरताच आहे, रामायण त्याच्याकरताच आहे. माणसाच्या अंतःकरणामध्ये काम निर्माण झाला, रावणाचं काय झालं आपण पाहणारच आहोत आणि आपल्याला माहिती आहे. क्रोधाने तसंच आहे, लोभाने काय होतं, दुर्योधनाचं काय झालं आपल्याला माहिती आहे, महाभारत माहिती आहे. लोभा करता महाभारत बघा, कामाकरता रामायण बघा. हे इतिहास आम्हाला हे सांगत राहतात. माणसाच्या जीवनामध्ये निर्माण होणारा काम हा इंद्रिय तृप्ती करता नसावा. भागवताच्या दुसऱ्या स्कंधामध्ये, रामायणाच्या सुरुवातीलाही ते येऊन गेलंय, आपण बघितलं नाही, पण रामायणाच्या सुरुवातीलाही हा विचार येऊन गेलाय. भागवतामध्ये धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या पुरुषार्थाची व्यवस्था लावत असताना धर्म आणि मोक्षाच्या मर्यादेमध्ये असणारा अर्थ आणि काम याचा विचार फार स्पष्ट रूपाने बोलून दाखवलाय, दुसऱ्या स्कंधात आहे. भागवत असं म्हणतं की माणसानं धर्माचं पालन करावं ते मोक्ष प्राप्ती करता करावं, अर्थ प्राप्ती करता धर्माचं पालन करून उपयोग नाही. म्हणजे मी धर्मानं का वागावं तर मला संपत्ती मिळावी म्हणून, असं नाही. मी धर्मानं का वागावं तर मला मोक्ष मिळावा म्हणून. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे पुरुषार्थ आहेत ना. मग या धर्माची या धर्माचं आचरण या मोक्षाकरता आहे, अर्थाकरता नाही. अर्थाची प्राप्ती कामाच्या परिपूर्ती करता नसावी, पालना करता असावी. कामाचं सेवन हे आम्हाला अर्थप्राप्ती किंवा इंद्रिय तृप्ती करता नसावं, तर जीवनाच्या निर्वाहाकरता असावं. म्हणून सातव्या अध्यायामध्ये धर्माविरुद्ध भूतेषु कामोस्मी भरतर्षभ हे भगवंतांनी स्वतःची विभूती म्हणून कबूल केलं. कामाचं सेवन इंद्रिय तृप्ती करता नाही आहे. मग आमचं जीवन टिकलं पाहिजे, आम्ही जगलो पाहिजे. का जगलो पाहिजे? कारण अजून आम्हाला भगवंताची प्राप्ती झाली नाही तोपर्यंत आम्ही जगलंच पाहिजे. याच्याकरता वाटेल तो अट्टहास करावा. भगवत प्राप्ती झाली नाही ना, मग आपल्याला मरायचं नाही. अजून ज्ञानोबारायांची कृपा नाही ना, मरायचं नाही. अजून तुकोबाराय भेटले नाहीत ना, मरायचं नाही. दासबोध प्राप्त अजून पाठ झाला नाही ना, नाथभागवत मुखोद्गत झालं नाही ना, मरायला परवानगी नाही, मरायचं नाही. जोपर्यंत भगवंताची संतांची कृपा होते होत नाही तोपर्यंत आपलं जीवन चालू ठेवलंच पाहिजे.